नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
अप्पाचीवाडी येथील बसव ज्योती युथ फाउंडेशन व सह्याद्री फाउंडेशन यांच्या वतीने अप्पाचीवाडी ग्रुप ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील अप्पाचीवाडी, सुळगाव, मतिवडे व हादनाळ या गावामध्ये आयोजित करण्यात आलेल्या भव्य किल्ला महोत्सव स्पर्धा 2025ला गावातील युवक मंडळांचा उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन विविध दुर्गांची बांधणी केली होती. या किल्ला बांधणी स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बसवप्रसाद जोल्ले हे होते. प्रारंभी बसवप्रसाद जोल्ले व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. प्रारंभी स्वागत सयाजी माने यांनी केले, तर भाजपा ओबीसी मोर्चा अध्यक्ष KB Mane यांनी प्रास्ताविकात दुर्ग बांधणी व कार्यक्रमाची माहिती सांगितली. या किल्ले बांधणी स्पर्धेमध्ये एकूण 36 मंडळांनी सहभाग दर्शवला होता. यामध्ये पंचाचे मार्फत सर्व किल्ल्यांचे परीक्षण करून सर्वश्रेष्ठ प्रथम क्रमांकाचे बक्षीस अप्पाचीवाडी येथील श्रीवर्धन कांबळे त्यांच्या सहकार्याने बांधलेल्या जिंजी या किल्ल्यास देण्यात आले. तर द्वितीय क्रमांक शिवप्रेमी ग्रुप सोळगाव लोहगड, तृतीय क्रमांक विलास केसरकर मतिवडे प्रतापगड यांना रोख रक्कम, प्रशस्तीपत्र व शील्ड देऊन बसव ज्योती युथ फाउंडेशनचे अध्यक्ष श्री बसवप्रसाद जोल्ले, हॅलो सिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन MP Patil, Bhajpa ग्रामीण अध्यक्ष सिद्धू नराटे, सह्याद्री फाउंडेशनचे अध्यक्ष रणजित माने व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. विशेष प्रोत्साहनपर पारितोषिक हादनाळ येथील प्रणव पाटील सिंधुदुर्ग, अप्पाचीवाडी अभिषेक बोते तोरणागड हादनाळ, प्रेम किल्लेदार सुवर्णगड हादनाळ, नैतिक शेटके राजगड व तन्मय माळी अप्पाचीवाडी यांच्या पारगड किल्ल्यास देण्यात आले. या कार्यक्रमाला हाल शुगरचे संचालक आनंदा यादव, किरण निकाडे, RL Chougale, Bharat Naslapure, Devappa Devkate, ग्रामपंचायत अध्यक्ष सागर लोहार, नेताजी मेथे, ग्रामपंचायत सदस्य AG Mane, Ananda Kuwale, Sandeep Kamble, Tukaram Shetke, Jaysingh More, Balasaheb Gargote, Shivgonda Patil, Vinod Potle, Kisan Mali, Prashant Kumbhar यांचेसह विविध संस्थांचे पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी रणजित माने यांनी आभार मानले. SB न्यूजसाठी कुर्लीहून अनिल नवाळे.
माहीत असल्यासारखं आपलं पूर्ण जगामध्ये 190पेक्षा जास्त देश आहेत आणि सगळं देश वेगवेगळ्या विषयामध्ये प्रसिद्धता प्राप्त केलेलं आहे. उदाहरण, आफ्रिका हे शक्तीसाठी असलं तर अमेरिका हे तंत्रज्ञानासाठी प्रसिद्धता प्राप्त केलेलं आहे. त्याचबरोबर दक्षिण आफ्रिका हे हिरांच्यासाठी असलं तर दुबई हे सोन्यांच्यासाठी प्रसिद्ध प्राप्त केलेलं आहे. परंतु ह्या सगळ्या देशामध्ये आपला भारत देश कुठल्या विषयामध्ये प्रसिद्धता प्राप्त केलेलं म्हटलं तर आपला भारत देश हे संस्कृती, संस्कार आणि आध्यात्मिकताला प्रसिद्धता प्राप्त केलेला आहे म्हणून सांगायला ह्या संदर्भात खूप अभिमान होत आहे. आणि त्याचबरोबर आज आम्ही सगळेजण भारतसारखा देशामध्ये जन्म घेतलेला आहे हे आपलं सौभाग्य म्हणून समजून घ्यायला पाहिजे, कारण अनेको महान पुरुष होऊन गेले आणि त्याच्यामध्येच एक महान पुरुष म्हटलं तर छत्रपती शिवाजी महाराज, जे स्वराज्याचं निर्माण केले. आज आम्ही लहानपणापासूनच शिवाजी महाराजांचं पराक्रम बद्दल ऐकून माहीत आहे, त्यांनी किती कष्ट घेतलेलं आहे. आज हिंदुत्व असू दे, हिंदू आज जिवंत आहे म्हटलं तर त्याचं श्रेय कुणाला जात आहे म्हटलं तर ते आपलं छत्रपती शिवाजी महाराजांना जात आहे. आणि त्याचबरोबर आज सर्व भारतीयांचा एक प्रेरणास्थान म्हटलं तर ते छत्रपती शिवाजी महाराज. त्यांनी केवढं कष्ट घेतलं म्हटलं तर त्यांचं एक टाईममध्ये ब्रिटिशांचा विरुद्ध असू दे, मुघल असू दे, आदिलशाही असू दे, पोर्चुगीज असू दे, ह्या सगळ्यांच्या विरुद्ध त्यांनी टक्कर देऊन स्वराज्याचं निर्माण केले. आणि निर्माण करत असताना असंख्य असं मावळे त्यांचं पाठीमागं उभा राहिले. अनेको मावळे ह्या स्वराज्यासाठी त्यांचं प्राण पण अर्पण केले. परंतु हे सगळं करत असताना त्यांना एक मोठं साथ मिळालं म्हटलं तर तेच सह्याद्रीचे गड किल्ले. त्यांनी लहानपणापासूनच जे राजमाता जिजाऊ होते, लहानपणापासूनच महाराजांना म्हणजे मातीमध्ये खेळून किल्ला कसा बांधायचं हे सगळं शिकून दिले आणि तेच एक आकर्षण त्यांना वाढलं. आणि फक्त 16व्या वर्षामध्ये त्यांनी आदिलशाहीचे एक तोरण हे किल्ले जिंकून आपलं स्वराज्याचं तोरण बांधले. आणि त्याच्यानंतर अनेक आता 350 पेक्षा जास्त असं किल्ला त्यांनी निर्माण केले. आज पण आम्ही त्या सगळ्या किल्ल्यांना जाऊन आम्हाला पण एक आदर्श एक निर्माण होते. आणि त्याचबरोबर आज जे सह्याद्री फाउंडेशनचं मार्फत हे किल्ला करण्याचे एक उपक्रम राबवलेला आहे, हे खूपच एक चांगला उपक्रम आहे. हे फक्त एक स्पर्धा नाही, परंतु ह्या आपला संस्कृती आणि संस्कार अजूनही जीवन ठेवण्याचं काम आज सह्याद्री फाउंडेशनचे रणजित माने असू दे, KB Mane असू दे आणि त्यांचं पूर्ण टीम करायला लागले. त्यासाठी त्यांना एक जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये एक अभिनंदन अर्पण करायला सांगू इच्छितो. आणि त्याचबरोबर गेले अनेक वर्षापासून, 4-5 वर्षापासून त्यांनी ह्या भागाच्या युवकांच्यासाठी, ह्या गावाच्या युवकांसाठी अनेक काम करायला लागलेत. तिथं जिमचं पण व्यवस्था पाहिजे होतं, त्यांनी येऊन आम्हाला भेटलो आणि एक जिम पण व्यवस्था करून दिलेलं आहे. त्याच माध्यमातून शेतकऱ्यांच्या मदतसाठी कोऑपरेटिव्ह सोसायटी त्यांनी स्थापना करून आता 4 शाखा उद्घाटन केलेलं आहे. तर असंच त्यांचं समाजकार्यच एक श्रेष्ठ सेवा म्हणून समजून त्यांनी काम करायला लागले. तर असंच त्यांचं कार्य अजून वाढू दे आणि विस्तार होऊ दे म्हणून मी एक आशा व्यक्त करतो. पण ह्या कार्यक्रमामध्ये आमंत्रण देऊन सत्कार केल्याबद्दल त्या सह्याद्री फाउंडेशनचं सर्व टीम मेंबरला एक धन्यवाद अर्पण करून मी माझा 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.